पार्वती करो गणपती दया सागरा राम स्मरणे हो गणपतिया गणपतिया तुझे नाम स्मरणे हो गणपतिया. ओ भटजी महाराज, मोरया मोरया हे गणपतीचे नामस्मरण झाले तर ओरिया ओरियाचा भाव अर्थ कोणता?
काय झालं? ओरिया ओरियाचा भावार्थ नाईकजी, हे जग संसार भवसागरात बुडत चाललंय.
हा
करण्यासाठी एकच उपाय, हस्ताने टाळी वाजवून मुखाने देवाचं नामस्मरण करावं. आपोआप तो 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 बडबड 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 तुरतुर तुरतुर तुरतुर.
हो भटजी महाराज, बडबड आणि तुडतुड्याचा अर्थ काय हो?
काय झालं नाईकजी? ही गडबड बडबड नव्हे.
हा
माझ्या हातात असलेला धारीचं तोंड लहान असल्यामुळे वरून उदा वतल्यानंतर बडबड खालून झालं तुळतुळ असा आलो. एका धारीत काम पाहिजे.
एवढी मोठी बाजारपेठ भरलेली आहे.
बाजारपेठ भरलेली आहे.
हो
आता नैवेद्यान उपनैवेद्यान मागून घेतो. आता जा, प्रत्येक पदार्थाचं नाव घेऊन पाणी सोडतो. खा देवा खा, पेढ्यान समर्पयामी.
पेडवे देव आमचा मांसाहारी नव्हे.
पेडवे म्हणजे ते नव्हे, गोल पेढ्याचा पेढा असतो, साखर साखरेचा पेढा केलेला असतो गोल आकाराचा, देवाला फार म्हणून खा देवा खा, भंडारान समर्पयामी.
हा तुमच्या हातून काहीतरी चूक झाली असेल.
आता आठवलं, शेपटीच्या कुत्र्यावर पाय पडला.
काय आठवलं? म्हणजे इतर कुत्र्यांना शेपटा नाही की काय?
नाही नाही, कुत्र्याच्या शेपटीवर समज.
हा
आता आठवलं मला. थोडे येऊन केल्यात काय?
टाळ मृदंगाचा गेला गजर, हरिनामाचा गेला घोष.
हरिनामाचो केल्यात घोष, सगळे शब्द पाडून टाकल्यात दोष.
हो
बघा आता मी इल्यावर सगळी सभा कशी पाण्यासारखी सांगाली. नायकानू नायकानू भयात भय पा.
देवळा भवती देवळा भवती फुलला चाफा फुलला चाफा फुलला चाफा फुगडी फुगये फुगडी हे दिदमता तय्यता.
नायकानू बघा तुम्ही ह्या त्याला वाढेल आणि वरती आणि वरती आणि खालती काय ना समजलं केला मोठा पाहिजे या बघल्या, या तुमचोय घात करताना आता मी आमचोय घात करताना आता केला मोठा बाहेर झाला बघ.
हा नीट परीक्षा कर.
नायकानू नायकानू हो माझो बापूस बाप यो बापूस नाही, माझो बापूस नाही, बाप यो गण नायकानू तोय ना तोय ना.
हा बापूस तुझो. हा नीट परीक्षा कर.
ही माझी मावशी, ही माझी मावशी.
मावशी म्हणजे आईची बहीण.
हो फुरसा फुरसा मावशी. नायकानू कोय नाही, हो माझो थोरलो मामा.
हा हा म्हणजे आईचा भाऊ.
हो आईचो भाव भेट का मराठी भाव कोय नाही, तोय नायकानू नायकानू ही मडवळी.
नीट परीक्षा कर. हा थांब थांब थांब, कपडे धुवून इस्त्री ताट करताय.
नायकाची कर्म म्हणूया, त्यांनी कर्म करूचा त्यांनी तर काय काय घेऊन फिरता.
हा हा त्यांच्याजवळ आगमा दिगमा सोळा सत्रे अठरा पुराणे चौसष्ट कडा बावन्न मात्रा इत्यादी आहे त्यांच्याजवळ.
योगी रावा वगी रावा या घेऊन जो फिरता नाही तो दरीत हे म्हाताऱ्या घेऊन फिरत घेऊन इलो आता सगळा घेऊन इलो.
जगाची उत्पत्ती करणारे
हे म्हाताऱ्या इतक्या घेऊन इलो यांनी जा काय घेतल्यान फिरता काय घेतले पळतय साफ करून जरा ह्याच्या बापान गावात ना माझा
माझी तुझ्याला लाज हनिले जगद्विका तू जगद्वारा हे आमचा सयता शंका तुराळे मारया शंका तुराळे
सगळ्यांका भेटलेलो बघा ते पळा बंद करायचा बसा घाला माका बसा घाला.
खाली बस.
अरे माझे भाई अरे काय फटाकन वाजला कोण इलो माझो वाजनात मी या जगात तो ठेवकच नाही थंय मी ह्याच्या वाजदा दाखवते आणि मगच जन्मा गेले म्हणून नका
अरे तुझा वस्ता झाला आहे. द्वारकेहून द्वारकेहून श्रीकृष्ण भगवान आले आहेत.
द्वारकेतून श्रीकृष्ण इलो.
हो
अगे माझे भाई द्वारकेतून इलो आता इलो द्वारकेतून इलो केव्हा इलो द्वारकेत?
हो
अगे माझे भाई द्वारकेतून इलो तू कितलं भगवान नाका धरा रे कुठले भगवान तो खेकायलो नायका न्हू आता वळखलंय यो कृष्णा भगवान तुमचो भगवान कुसलो कोण नाही हो.
हो
तो माझ्या देलेंगाराचो पूत.
हा काय म्हणता?
तो काय झाला माहिती आहे? आम्ही तेव्हा गर्भ श्रीमंत मोठे होतो. घरात राशीची राशी राशीची राशी होती.
अरे बापरे, मातीच्या
होय, मातीची राशी नाही होते. गर्भ श्रीमंत तांदळाभर गव्हाचे नाचण्याचे राशी होते.
मग अरे वा. हा
बापूस आमचो श्रीमंत होतो, पण ह्याच्या बापाची पोरा खूप होती. काय केला माहिती आहे?
काय केल्या?
एक दिवस सगळे आमच्या घराकडे घेऊन गेले. हा आणि सांग लागलो रे संकासुरानू नु म्हणजे मोठे पण रे म्हणजे जाडे पण हिरो दारावर साथ घातला.
नो म्हणजे वा
ह्या आमचा होता, ह्या म्हणजे आमच्या घरातला त्या दारावरला दारावर माझा नाही जाऊ गळ्यात गळ घालून नुसता थंडीच्या धर्मात
ह्या म्हणजे मांजर मग ती कुत्रीची पिल्लू
का नाही हो जो बडला थोडेसून तुझे नसतात
म्हणजे बहीण असतली.
बहीण काय नाही हो.
मग
तेव्हा ब्राह्मण सगळ्या घेऊन येतात. समजलं?
अरे ती तुझी बायको देवगुरु ब्राह्मणाच्या वतीने आणलेली
त्या घरात गेला आणि गप्प लात मारला माझ्यावर राशीर मारल्या.
तुझ्यासारखी काय? मग हा
मला ह्याच्या काहीतरी झाली तुम्ही पाना घेऊन या म्हणून गेलोय धावत त्याचा बघलंय या धावत गेलोय हो बाका बघता धावत गेलोय आवळ्यावर चढलोय.
आणि काय केल्या? हा आवळ्या अरे बापरे.
मोठी जी पानं आणली आवळ्याची आम्ही तयार झाला अशी खळ्यात लायलोय कुटुंब नेऊन बसलो सगळा भुरकून खाल्ला.
हा
आता सांगतो तो सात खांडी दिसत सातही खांडी नाही यंदा आणि पाचही खांडी
बापला गेला हो.
सामारा करून तर आता ह्या का सामारा घडी करतलं घेऊन येऊ नाही सामारा खा नाही का नू. बघा आता काय करते माहिती आहे?
काय म्हणता?
ह्याका गुडदान गुडदान मारतेलं दिसतो ना ह्यो भगवान काय भगवान कसं बघते सवाल.
हा
हे देवाधिदेवा नारायणा, हे माधवा, तुझ्या गदेच्या प्रणमी जर्जर तुला मंगल असा वर दे.
शंका विरहित जो कोणी करील पूजा, त्याची पूजा होईल निष्फळ. असा माझा तुला मंगलचा तुला.